मी आहे आनंदीबाई गोपाळराव जोशी. माझा जन्म एकतीस मार्च अठराशे पासष्ट रोजी पुण्यामध्ये झाला. माझे माहेरचे नाव यमुना गणपतराव जोशी. मी नऊ वर्षाची असतानाच माझे लग्न माझ्यापेक्षा वीस वर्षांनी मोठे असणाऱ्या गोपाळरावांशी झाले. त्यांनी माझे नाव बदलून आनंदीबाई ठेवले. मी लिहाव्यास, वाचाव्यास, शिकावे ही त्यांची इच्छा होती, पण बाई माणसाने कसं शिकायचं आहे असे त्या काळी होते. मी जेव्हा चौदा वर्षाची होते ना, तेव्हाच मी एका मुलास जन्म दिला. पण वैद्यकीय सुविधा न मिळाल्यामुळे ते फक्त दहा दिवसच जगू शकले आणि हीच खंत मला वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी कारणीभूत ठरली. वयाच्या अठराव्या वर्षी बोटीने प्रवास करून परदेशी जाण्या शिकण्यासाठी जाणारी मी पहिली भारतीय स्त्री. तीन वर्षानंतर अकरा मार्च अठराशे शहाऐंशी रोजी मी डॉक्टर झाले. भारतातील पहिली महिला डॉक्टर, डॉक्टर सौ आनंदीबाई गोपाळराव जोशी. माझ्या देशातील हजारो लाखो महिला अशा आहेत की त्यांची इच्छा आणि स्वप्ने चुलीच्या धुरातच कुठेतरी हरवून जातात. माझी ही इच्छा आहे की त्यांच्या इच्छा आणि स्वप्ने पूर्ण व्हावीत. त्यासाठी प्रत्येक घरात एक गोपाळराव असावेत. हे कठीण तर आहेच, पण अशक्य नाही. आपण आपल्या घरातील प्रत्येक स्त्रीला शिकवू, मोठं करू. तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.